यानंतर तळपायाची आग मस्तकात जाईल अशी बातमी आहे. खराब औषधामुळे राजस्थान, मध्य प्रदेशमध्ये 12 लहान मुलांचा मृत्यू झाल्याचं बोललं जात आहे. माहितीनुसार या मुलांनी काही ठराविक cough syrup घेतली होती आणि त्या पार्श्वभूमीवरती संबंधित औषधांवरती 4 राज्यांमध्ये बंदी घातली गेली आहे. पाहूयात.
2 वर्षाखालील मुलांना कोणतंही cough syrup देऊ नका असे महत्त्वपूर्ण निर्देश केंद्र सरकारनं सर्व राज्यांना दिले आहेत. राजस्थान आणि मध्य प्रदेशातल्या घटनेनं देशभरातून संताप उमटतोय. भेसळयुक्त कफ सिरपमुळे राजस्थान आणि मध्य प्रदेशात 2 वर्षाखालच्या 12 मुलांचा मृत्यू झाल्याचं बोललं जातंय. या 12ही मुलांना cough syrup दिल्यानंतर त्यांचे मूत्रपिंड निकामी होऊन त्यांचा मृत्यू झाल्याचा दावा होतोय. त्यामुळे केंद्रानंही 2 वर्षाखालील मुलांना खोकला किंवा सर्दीसाठी औषध लिहून देणाऱ्या डॉक्टरांच्या विरोधातही इशारा दिलाय. जास्त नफ्यासाठी कफ सिरपमध्ये धोकादायक रसायनं मिसळल्याचा आरोप आहे. मृत्युमुखी पडलेल्या मुलांना जे cough syrup दिलं गेलं त्यामध्ये इथिलीन ग्लायकॉल आणि डायथिलीन ग्लायकॉल हे 2 घटक आढळले आहेत, जे मुख्यतः औद्योगिक कारणासाठी वापरले जातात. जाणकारांच्या मते या घटकांच्या कमी सेवनानं सुद्धा मूत्रपिंड आणि मेंदूला गंभीर नुकसान होऊ शकतं. संशयाच्या घेऱ्यामध्ये कोल्ड्रिफ आणि नेक्सा DS ही 2 औषधं आल्यामुळे तामिळनाडू, केरळ, मध्य प्रदेश आणि राजस्थान या राज्यांमध्ये बंदी घालण्यात आली. तर मध्य प्रदेश, राजस्थानमधल्या नमुन्यांमध्ये मूत्रपिंडाला हानी पोहोचवणारे कोणतेही विषारी रसायन आढळलं नाही असं केंद्रीय आरोग्य खातं म्हणतंय. ज्या मुलांचा मृत्यू झाला त्यांना सर्दी खोकल्याचा त्रास होता. डॉक्टरांनी त्यांना 2 वादग्रस्त cough syrup लिहून दिली. काही दिवस त्रास थांबला, मात्र पुन्हा सर्दी खोकला सुरू होऊन लघवी होणं थांबलं आणि काही दिवसातच मूत्रपिंड बंद होऊन 12 मुलं दगावली. सूत्रांच्या माहितीनुसार महाराष्ट्रामध्ये 26,000 लिटर कफ सिरपचा साठा नष्ट करण्यात आला. तर तामिळनाडूचं Coldrif कफ सिरपवर बंदी घालून ते बाजारामधून हटवण्याचे आदेश देण्यात आले. मात्र जर लहान मुलांच्या औषधातही भेसळ करण्यापर्यंत मजल गेली असेल तर अन्न औषध प्रशासन आणि अधिकारी नेमकी कशावर नजर ठेवतात यावर देखील प्रश्न उभा राहतोय.
टोटल मागच्या जे 24पैकी 10 रुग्णाचा मृत्यू झाला त्याच्यापैकी 6 हे छिंदवाड्याचे आहेत आणि 4 त्याच्यातले व्हेंटिलेटरवर आहे आणि 2 ट्रीटमेंट घेत आहे.
जे ट्रीटमेंट घेत आहेत त्यांची स्थिती कशी आहे सध्याच्या ॲडमिट?
ती थोडी बरी आहे आधी, म्हणजे यांच्यापेक्षा बाकी बरी आहे थोडी.
त्याबद्दल काय सांगाल?
नाही, असं तर सांगता येणार नाही, कारण प्रत्येक पेशंटला आता आजार सुरू आहे तर काही ना काही ते औषधे दिल्या जाते, पण जर तसं असेल तर चौकशीतनं निष्पन्न होईल.
असं होऊ शकतं म्हणजे बाळ बाळ.
काही काही औषधींनी रिॲक्शन होऊ शकते, पण खोकल्याच्या औषधीने आता बऱ्यापैकी देतात येतात, तर असं तर होत नाही. पण ह्या सगळ्या गोष्टी इन्क्वायरीमधनं क्लिअर होईल.